नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे, आपण आता हिवाळा पण येणार आहे आणि आता दिवाळी झाली आहे, तर दिवाळी झाल्यानंतर आपण खूप गोड गोड खातो, मिठाई खातो किंवा घरात फराळ बनवलेला असतं गोड, तर ते पण खातो. तर आपल्याला त्यामुळे काय होतं ना, घसा खवखवतो, सर्दी होते आणि आता तर थंडीचे दिवस पण चालू होणार आहेत. तर तुम्ही ये अद्रकीपासून अशी दवा बनवून ठेवली ना घरामध्ये अद्रक आणि गुळापासून, तर नक्कीच फायदा मिळेल याच्यापासून आणि थंडीपासून पण थोडासा बचाव होईल. तर ही रेसिपी नक्कीच बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर ते काय करायचं, लोखंडाची कढई घ्यायची आहे. तुमच्याकडे लोखंडाची नसेल तर तुम्ही कुठलीही घेऊ शकता, पण लोखंडाची घेतल्याने जास्त फायदा होईल, कारण या लोखंडाच्या कढईमधलं पण आयरन या अद्रकीमध्ये येईल आणि अजून जास्त फायदा होईल. तर काय करायचं, इथे मी असे मोठे अद्रक घेतले, तीन चार पीस मोठे अद्रकीचे घेतलेत. तुम्ही अद्रक कमी जास्त करू शकता. आता याच्या पुढं मी नंतर याचं माप, गुळाचं माप कसं घ्यायचं आहे ना, किती अद्रक घेतली आहे, किती गुळाचं माप घ्यायचं हे मी पुढं सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. आता इथं ना मी हे मीठ घेतलं आहे. आता हे मीठ ना मी केक बनवण्यासाठी वापरते, म्हणजे त्याच्यासाठीच हे मीठ आहे. तर हे असं मीठ घ्यायचं, तुम्ही तुमच्याकडे जर जाड मीठ असलं म्हणजे खडं मीठ असतं ना ते खड्यासारखं, ते पण तुम्ही घेऊ शकता अद्रक भाजण्यासाठी. आता हे मीठ कढईत टाकायचं आणि छान गरम होऊ द्यायची. कढई बघा किती गरम झाली आहे, काळी काळी झाली आहे. आणि दहा मिनटं आपल्याला मंद आचेवर ही अद्रक या मिठामध्ये भाजून घ्यायची आहे. मग असं केल्याने काय होईल, ही अद्रक छान भाजल्या जाईल. आणि अद्रक तुम्ही साली सकट घ्या भाजताना, जास्त चांगलं होईल. आता इथे मी दहा मिनटं अद्रक छान अशी भाजून घेतली आहे मंद आचेवर मिठामध्ये. आता यानंतर याचं सर्व मीठ आपल्याला काढून टाकायचं, कपड्यांनी पुसायचं किंवा हाताने काढायचं. मी याला कपड्यांनी पुसून घेतले आणि उरलेलं हाताने काढले. आता याची साली काढून घ्यायच्या आहेत आपल्याला, साली काढायच्या आहेत आणि ते साईडला थोडी अद्रक काळे काळे असते ते पण काढून घ्यायचं आहे. आता इथे मिठामध्ये ही अद्रक ना छान भाजल्या गेली आहे आणि ही भाजलेली अद्रक आणि गूळ याचंच हे औषध बनणार आहे आता आपल्या गळ्यासाठी. आता आपल्या घरात लहान मुलं असतील किंवा मोठे असतात किंवा वयस्कर माणसं असतात आणि आपल्या स्वतःसाठी पण खूप छान ही अद्रकीची दवा बनणार आहे. आणि आता थंडीचे दिवस तर चालू होणारच आहेत, तर तुम्ही अशा प्रकारे एकदा घरात बनवून ठेवा आणि हे एकदा बनवल्यानंतर चार पाच महिने आरामशीर चालतं. तर तुम्ही असं बनवून याच्या गोळ्या बनवायच्यात आणि एक एक गोळी सकाळी नाश्त्यानंतर, संध्याकाळी नाश्ता जेवणानंतर खायच्या आहेत. तर आता इथे मी सर्व अद्रकीची साल काढून घेतली आहे आणि आता याला कट करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे बारीक तुकडे करायचे आहेत, मिक्सरमध्ये वाटायचे आहे म्हणून. आता ही अद्रक ना एकदम इझिली कट होते, कारण ही आपण भाजून घेतलेली आहे मिठामध्ये. तर बघू शकता मी त्याचं बारीक तुकडे करून घेत आहे.
तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. आता याचं माप कसं घ्यायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. आपल्याला ही वाटून घ्यायची आहे आणि नंतर गूळ घ्यायचा आहे. तर तुम्ही मापानुसारच गूळ घ्या, म्हणजे जास्त तिखटही होणार नाही. आणि जर तुम्ही बराबर घेतलं ना तर तिखट होतं मग हे. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व अद्रकीचे तुकडे टाकून याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे याच्यात, पाणी घ्यायचंच नाही आहे. भांडंही मिक्सरचं सुकंच करायचं आहे, अजिबात ओलं नसलं पाहिजे. तर आता मी बघू शकता बारीक याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि मी याला वाटीत काढून घेत आहे. वाटीत का काढायचं तर आपल्याला कळणार आहे की ही अद्रक किती आहे आणि याच्यानंतर याच्यात गूळ किती घ्यायचा आहे. आता बघू शकता ही ना अद्रक पाव वाटी इथे भरलेली आहे. पाव वाटी अद्रक झालेली आहे, म्हणजे पाव वाटी अद्रकीचं पेस्ट झालेली आहे. आता यातला आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. आता तीच कढई मी छान पुसून घेतली आहे, मीठ काढून घेतलं आहे आणि पुसून कढई घेतली आहे. आणि आता याच्यामध्ये एक चमच तूप टाकायचं आहे आपल्याला. तर मी ते एक चमच तूप टाकून घेतलं आहे आणि ही वाटलेली अद्रक आता याच्यात टाकून घ्यायची आहे. पाव वाटी अद्रकचा अद्रकीची पेस्ट झालेली आहे. आता याच्यात ही अद्रकची पेस्ट टाकायची आहे आणि पाच मिनटं मंद आचेवर छान भाजून घ्यायची आहे. मग काय होईल ना, असं केल्याने ना याच्यात जे ओलसरपणा असतो ना, म्हणजे पाणी असतं ना अद्रकमध्ये, तर ते आपल्याला सुकून घ्यायचं आहे पाणी. बघू शकता याच्यातलं पाणी सुकलेलं आहे अद्रकीमधलं, छान सुकीपट पेस्ट झालेली आहे. आता मी पाव वाटी अद्रकीची पेस्टला एक वाटी गूळ घेतला आहे मी. प्रमाण बघू शकता तुम्ही. तर हे प्रमाण ना अचूक घ्यायचं आहे, याने जास्त फायदा होईल. तर पाव वाटी अद्रकी पे आता तुम्ही अद्रक आधी भाजताना कितीही घेऊ शकता आणि त्याची वाटून पेस्ट बनवल्यानंतर तुम्ही त्याप्रमाणे मोजून वाटीने एखाद्या गूळ घेऊ शकता. आता इथे पाव वाटी अद्रकीची पेस्ट आणि एक वाटी गूळ, तुम्ही सव्वा वाटी दीड वाट वाटी गूळही घेऊ शकता, म्हणजे गुळाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे थोडंसं. आता याच्यामध्ये मी आठ नऊ काळी मिरी ठेचून घेतलेत आणि अर्धा चम्मच ओवा. आता इथे अर्धा चम्मच काळं मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करायचं याला. आता परत ना ह्याला ना छान मिक्स करत राहायचं आहे. पाच ते सहा मिनटं याला मंद आचेवर मिक्स करायचं आहे. बघू शकता किती छान झालेलं आहे, दिसतं पण छान. याचं टेक्स्चर बघा कसं होत आहे. आता एका वाटीत ना पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडंसं हे मिश्रण आपल्याला टाकून बघायचं आहे की याची गोळी वळल्या जाते की नाही. आता असं पाणी घेतलं आहे मी, एक थोडंसं याच्यामध्ये हे मिश्रण टाकलं आहे. आता याचं बघायचं हे होतं का नाही, तर हे आरामशीर होत आहे. तर असं झाल्यानंतर समजून जायचं की हे मिश्रण आपलं रेडी आहे गोळी गोळ्या बनवण्यासाठी याच्या.
तर आता याला ना मी एका ताटात काढून घेत आहे. इथे मी आता गॅस बंद केला आहे. आता याला एका ताटात काढून घ्यायचं आहे. गरम गरमच काढून घ्यायचं, नाही तर हे कढईमध्येच कडक होतं आणि मग निघत नाही लवकर. म्हणून हे गरम असतानाच एखाद्या कपड्याने पकडून सावधगिरी सावधगिरीने याला ताटात काढून घ्यायचं आहे. हे जर हातावर आपल्या पडलं तर मग खूप पोळतं हे, कारण हे गरम गरम मिश्रण आहे. म्हणून सावधगिरीने असं ताटामध्ये काढून घ्यायचं आणि गरम असतानाच काढायचं आहे. आता इथे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आता लगेच याच्या गोळ्या बांधायला नाही घ्यायच्या, गोळ्या येणार नाहीत. थोडंसं थंड करायचं याला, कोमट म्हणजे. आता इथे थोडं थंड झालेलं आहे, बघू शकता किती घट्टसर झालेलं आहे हे. तर आता इथे थोडं थोडं हे घ्यायचं आहे आपल्याला, असं थोडं घ्यायचं आहे, याची गोळी बनवायची. बघू शकता आरामशीर याची गोळी बनत आहे. हे बघा, तुम्हाला कशा गोळ्या बनवायच्या, छोट्या मोठ्या तुम्ही बनवू शकता. जास्त मोठ्या नका बनवू, पण अशा प्रकारे किंवा याच्याहून छोट्या बनवा. आता इथे मी ते पिठी साखर घेतली आहे थोडी, तर तुम्हाला पिठी साखर लावायची तर लावा, नाहीतर नका लावू. पण पिठी साखर लाव का लावायची तर ना नंतर ह्या गोळ्यांना चिपकतात एकमेकाला. आपण एक सोबत ठेवल्या ना गोळ्या तर एकमेकाला चिपकतात. जर आपण अशी पिठी साखर याला लावली ना तर मग ते चिपकत नाही, सेपरेट असतात. म्हणून पिठी साखर लावायची. जर तुम्हाला लावायची तर लावा, नका नाहीतर स्किपही करू शकता. आता मी सर्व अशा प्रकारे गोळ्या बनवून घेत आहे. बघा एवढ्या गोळ्या झालेल्या आहेत त्याच्या. आता तुम्ही जर बारीक बनवल्या ना अजून जास्त होतील. आणि अशा प्रकारे जास्त बनवून तुम्ही चार ते पाच महिने आरामशीर ठेवू शकता आणि जेव्हाही सर्दी झाली तर खाऊ शकता. तर कशा खायच्या, तर सकाळी नाश्त्यानंतर एक खायची आणि संध्याकाळी जेवणा जेवणानंतर एक खायची. आणि ही खाल्ल्या खाल्ल्याच्या नंतर अर्धा अर्धा तास पाणी नाही प्यायचे. तर खूप छान आयुर्वेदिक दवा होते ही घरच्या घरी आपली अद्रकीची, आणि कुठलेही साईड इफेक्ट्स नाही आहे याच्यामुळं. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. घसा खवखवत असल्यास, सर्दी झाल्यास किंवा खोकला येत असल्यास ना अशा प्रकारे अद्रकीची दवा नक्कीच ट्राय करून बघा. तर माझी ही रेसिपी झालेली आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.